विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सातवी इंग्रजीमधील 2.2 Two Fables म्हणजेच दोन दंतकथा याचा इंग्लिश वर्कशॉप आज आपण सोडवणार आहोत. या पाठामध्ये आपल्याला दोन छोट्या कथा दिलेल्या आहेत आणि त्या कथांमधून आपल्याला काहीतरी शिकायला मिळते अशा प्रकारच्या या कथा आहेत. पाहूया यावर आधारित असलेला इंग्लिश वर्कशॉप. क्वेश्चन 1 आहे, This story has two parts, write what happened in each part. या कथेमध्ये दोन भाग आहेत आणि प्रत्येक भागामध्ये काय घडतं ते आपल्याला लिहायचं आहे. पहिल्या चौकटीमध्ये इन the country म्हणजे खेड्यामध्ये काय घडलं त्यातील दोन विधानं आपल्याला दिलेली आहेत. मधला भाग आपल्याला लिहायचा आहे. आपल्याला दिलेला भाग आहे, The town mouse went to visit his country cousin. शहरातला जो उंदीर होता तो आपल्या खेड्यातल्या जो त्याचा कझिन होता त्याला भेटायला गेला. यानंतरचा भाग गाळलेला आहे तो आपण लिहायचा आहे. The country mouse gave the town mouse beans, cheese and bread. आता जो खेड्यातला उंदीर होता त्याने खेड्यामध्ये ज्या वस्तू खायला मिळतात उंदरांना त्या त्याला दिला. त्याच्यामध्ये बीन्स होते, चीज होता आणि ब्रेड होता. यानंतर तिसरं वाक्य आपल्याला चौकटीत दिलेलं आहे, The town mouse did not like the food. जो शहरातला उंदीर होता त्याला ते खेड्यातलं खाद्य अजिबात आवडलं नाही आणि त्यांनी तसं बोलून दाखवलं. अशा पद्धतीने पहिली चौकट खेड्यामध्ये जे काही घडलं ते आपण इथे पूर्ण केलेली आहे. आता दुसरी चौकट म्हणजे शहरामध्ये काय घडलं ते बघूया. ॲट the big house, मोठ्या घरामध्ये काय घडलं बघा. Both the mice arrived at the big house where town mouse lived. शहरातला जो उंदीर होता जो एका मोठ्या घरामध्ये राहत होता त्या घरामध्ये ते दोन्ही उंदीर आले. त्यानंतर आपल्याला एक वाक्य चौकटीत दिलेलं आहे, The town mouse offered his cousin jellies and cakes. शहरातला जो उंदीर होता त्याने त्याच्या कझिनला म्हणजे खेड्यातल्या उंदराला जेलीज आणि केक खायला दिले. यानंतर काय झालं पहा. The country mouse did not like the food offered by the town mouse. आणि जो खेड्यातला उंदीर होता त्यालासुद्धा ते अन्न आवडलं नाही, कारण तिथे खूप भीती होती. तर भीतीच्या ठिकाणी ते अन्न खाण्यापेक्षा त्याला खेड्यातलं अन्न चांगलं वाटत होतं, त्यामुळे त्यालासुद्धा ते अन्न आवडलं नाही असं त्याने तिथे व्यक्त केलं आणि तो पुन्हा खेड्याकडे जायला निघाला. अशा पद्धतीने दोन्ही चौकटीमध्ये काय काय घडलं ते आपण गाळलेल्या जागी वाक्य लिहून भरलेलं आहे. क्वेश्चन 2 आहे, Translate the following into your mother tongue. आपल्याला खाली काही वाक्य दिली आहेत त्यांचं आपल्याला आपल्या मराठीमध्ये मातृभाषेमध्ये भाषांतर करायचं आहे. त्यातील पहिलं वाक्य आहे, I do not like that music at my dinner. माझ्या रात्रीच्या जेवणाच्या वेळी ते भयंकर संगीत मला आवडत नाही. अशा अर्थाचं हे वाक्य आहे, त्याचं भाषांतर आपण लिहिलं आहे. दुसरं वाक्य आहे, Better beans and bread in peace than cakes and jellies in fear. भीतीने खाल्लेल्या केक व जेलीपेक्षा शांतपणे धान्याचे दाणे व भाकरी खाणे अधिक चांगले असते, अशा अर्थाचं हे दुसरं वाक्य आहे. त्याचंही भाषांतर आपण इथे लिहिलेलं आहे. क्वेश्चन 3 आहे, Try to write more sentences on the pattern of better beans and bread in peace than cakes and jellies in fear. आपल्याला आत्ता एक वाक्य आलं होतं की better beans and bread in peace than cakes and jellies in fear. इथं दोन परिस्थितीची तुलना केलेली आहे. अशा प्रकारची वाक्य आपल्याला बनवून लिहायची आहेत. एक उदाहरण दिलेलं आहे, बेटर लेट दॅन नेवर. कधीही एखादी गोष्ट कधीही न करण्यापेक्षा उशिरा केलेली बरी, असा या वाक्याचा अर्थ होतो. तर इथे बेटर दॅन तुलना आलेली आहे. अशाच प्रकारची वाक्य आपल्याला लिहायची आहेत. पाहूया काही वाक्य त्यातली. Better keep quiet than inviting a quarrel. म्हणजे भांडण सुरू करण्यापेक्षा शांत राहिलेलं कधीही बरं. Better sleep hungry than stealing. कुठेतरी चोरी करण्यापेक्षा उपाशी झोपलेलं चांगलं, असं हे दुसऱ्या वाक्याचा अर्थ होईल. तिसरा आहे, Better sit at home than wandering in the scorching heat. अतिशय वाढलेल्या उष्णतेमध्ये किंवा त्रासदायक उष्णतेमध्ये फिरण्यापेक्षा घरात बसलेलं चांगलं, अशा अर्थाचं हे तिसरं वाक्य आहे. आपण इथे ही वाक्य लिहून तुलनात्मक दृष्टीने त्यांचा अर्थही पाहिलेला आहे. क्वेश्चन 4 आहे, Write the moral of the story in your mother tongue using your own words. या कथांमधून आपल्याला काय शिकायला मिळालं ते आपल्याला लिहायचं आहे. तर आणि हे आपल्या भाषेमध्ये लिहायचं आहे. तर आपल्याला शिकायला जो बोध मिळाला या कथेमधून तो आहे, शहरी थाटमाटाच्या धोकादायक जीवनापेक्षा ग्रामीण शांततामय जीवन समाधानकारक आणि सुरक्षित असते, असं आपल्याला या कथामधून शिकायला मिळालेलं आहे. ते आपण इथे लिहिलेलं आहे. यानंतर लँग्वेज स्टडीचा भाग सुरू होतो. Use any 5 of the following verbs in your own sentences to show the past, present and future tense. खाली आपल्याला काही क्रियापदं दिलेली आहेत. या क्रियापदांचा तीनही काळांमध्ये उपयोग करून आपल्याला वाक्य लिहायचे आहेत. क्रियापद आहेत like, love, answer, scamper, wait, sniff आणि लाफ. इथे आपल्याला जी क्रियापदं दिली त्यातल्या 5 क्रियापदांचा आपल्याला 3 काळांमध्ये उपयोग करून वाक्य लिहायचे आहेत. पाहूया. पहिल्यांदा आपण लाईक या क्रियापदाची 3 वाक्य पाहूया. पास्ट टेन्समध्ये येईल, ही लाईक्ड स्विमिंग, त्याला पोहायला आवडायचे किंवा आवडत होते. प्रेझेंटमध्ये लाईक किंवा लाईक्स ही त्याची वर्तमान काळातील रूपं आहेत. त्यावरून वाक्य होईल, he likes playing cricket, त्याला क्रिकेट खेळायला आवडते.
फ्युचरमध्ये will like आपल्याला वापरावं लागेल. They will like to play kho kho tomorrow. त्यांना उद्या खो खो खेळायला आवडेल, अशा अर्थाचं हे भविष्यकाळातील वाक्य तयार झालेलं आहे. यानंतर लव्ह हे जे क्रियापद आहे, प्रेम करणे, त्याचे आपल्याला तीन काळांमध्ये वाक्य बनवायचे आहेत. पास्ट टेन्समधलं वाक्य पाहूया. We loved all our friends in the class. आमच्या वर्गातील सर्व मित्रांवर आम्ही खूप प्रेम करायचो, अशा अर्थाचं हे भूतकाळातील वाक्य झालं. वर्तमान काळातील वाक्य पाहूया. They love their parents. ते त्यांच्या पालकांवर प्रेम करतात. आणि फ्युचरमधील होईल will love. या ठिकाणी she will love her dreams forever. ती तिच्या जी स्वप्न आहेत त्या स्वप्नांवर कायम प्रेम करेल, अशा अर्थाचं हे वाक्य भविष्यकाळातील झालेलं आहे. आता ॲन्सर म्हणजेच उत्तर देणे या क्रियापदाची तीन वाक्य बनवूया. पास्ट टेन्समधील वाक्य होईल He answered our query yesterday. आमच्या ज्या काही शंका होत्या त्यांना त्याने काल उत्तरे दिली, असं हे भूतकाळातील वाक्य तयार झालं. यानंतर वर्तमान काळामधील वाक्य होईल The boy answers immediately. तो मुलगा अगदी चटकन उत्तर देतो. हे वर्तमान काळातील वाक्य झालं. भविष्यकाळातील वाक्यामध्ये आपल्याला will answer वापरावं लागेल. Nobody will answer my question. कोणीही माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे नाही, असा हा प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण तीन काळांमध्ये या तीन क्रियापदांचे वाक्य बनवलेले आहेत. आणखी काही क्रियापदं आपल्याला दिलेली आहेत, पुढच्या स्लाइडमध्ये त्यांचीही वाक्य आपण बनवूया. आता आपण क्रियापद घेऊया पहिल्यांदा वेट. याचं भूतकाळी रूप होईल waited. We waited for him for a long time. आम्ही त्याची खूप काळ वाट पाहिली, अशा अर्थाचं हे वाक्य भूतकाळातील तयार झालं. वर्तमान काळातील वाक्य होईल They always wait here for their bus. ते नेहमी त्यांच्या बसची इथेच वाट पाहतात. भविष्यकाळामध्ये आपल्याला शाल वेट वापरूया. I shall wait for the right opportunity. मी योग्य संधीची वाट पाहीन, अशा अर्थाचं हे वाक्य झालं. यानंतरचं क्रियापद आहे स्कॅम्पर, म्हणजे इकडे तिकडे पसरून देणे, विखरून देणे. The squirrel scampered from the tree to tree. Ji squirrel आहे ती या झाडावरून त्या झाडावर इकडे तिकडे फिरत राहते. The child scampers all over the room. मुलाने घरभर पसारा केला, हे वर्तमान काळातील वाक्य होईल. Will स्कॅम्पर वापरूया भविष्यकाळामध्ये. The rabbit will surely scamper to his burrow. Rabbit जो आहे तो त्याच्या बिळाकडे नक्कीच स्कॅम्पर होईल, धावत जाईल. अशा तऱ्हेने स्कॅम्पर या क्रियापदाची पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स आणि फ्युचर टेन्समधील वाक्य आपण पाहिली. यानंतर लाफ म्हणजे हसणे, याची तीन वाक्य पाहूया. Pragya laughed loudly. Pragya मोठ्याने हसली, हे भूतकाळातील वाक्य तयार झालं. प्रेझेंट टेन्समध्ये They laugh at him. ते त्याच्यावर हसतात, हे प्रेझेंट टेन्समधील वाक्य झालं. आणि फ्युचर टेन्समध्ये will laugh वापरूया. People will laugh at this joke. या विनोदावर लोक खूप हसतील, असं हे भविष्यकाळी वाक्य तयार झालं. अशा पद्धतीने दिलेली जी क्रियापदं आहेत त्यांची आपण तीनही काळामध्ये वापर करून वाक्य बनवलेली आहेत.
हीच वाक्य तुम्ही लिहायला हवीत असं काही नाही. तुम्ही तुमच्या मताने, तुमच्या अभ्यासानुसार, तुमच्या सरावानुसार वेगवेगळी वाक्य बनवून हा प्रश्न पूर्ण करू शकता. यानंतर complete the following table. Note that these verbs have irregular past tense forms. आता खाली एक तक्ता दिलाय, तो पूर्ण करायचा आहे. तर या तक्त्यामध्ये जी क्रियापदं आहेत त्यांचा पास्ट टेन्स हा इरेग्युलर आहे, म्हणजे थोडासा वेगळ्या पद्धतीने होतो. इंग्रजीमध्ये जास्तीत जास्त क्रियापदांचा जो भूतकाळ आहे त्याच्यामध्ये ईडी प्रत्यय लागतो. आत्ता आपण पाहिलेली क्रियापदं होती त्यात बऱ्याच क्रियापदांना ईडी हा प्रत्यय लागून त्याचा भूतकाळ झाला. परंतु काही क्रियापदांचं मात्र इरेग्युलर पद्धतीने अनियमित रूपाने भूतकाळ होतो, त्याच्यामध्ये स्पेलिंगमध्ये बदल होतो. असे काही क्रियापदं आपल्याला दिलेली आहेत, पाहूया. इथे प्रेझेंट टेन्स आहे गो किंवा गोज, त्याचा पास्ट टेन्स त्याला ईडी प्रत्यय न लागता वेंट असा नवीन वेगळा शब्द तयार होतो आणि फ्युचर टेन्स मात्र will go, हे एक उदाहरण दिलेलं आहे आपल्याला. यानंतर प्रेझेंट टेन्स आहे कम, त्याचा भूतकाळ होतो केम आणि भविष्यकाळ होतो will come. ईटचा भूतकाळ होतो एट, भविष्यकाळ होतो will eat. गिवचा भूतकाळ होतो गेव आणि भविष्यकाळ होतो will give. फ्लोचा भूतकाळ होतो फ्ल्यू आणि भविष्यकाळ होतो will flow. ही थोडीशी अनियमित क्रियापदं आहेत, इरेग्युलर व्हर्ब्स म्हणतात त्यांना. इथे प्रेझेंट टेन्समधून पास्ट टेन्स होत असताना ईडी प्रत्यय न लागता स्पेलिंगमध्ये बदल होतो किंवा वेगळा शब्द वापरला जातो, तर हे व्यवस्थित लक्षात घ्या. यानंतर ॲक्टिव्हिटी आहे आपल्याला लाईव्ह इंग्लिशमधील. Read this menu card carefully and answer the questions given below the card. आपल्याला पुस्तकामध्ये एक मेनू कार्ड दिलेला आहे पान नंबर 42वर आणि त्या मेनू कार्डला पाहून आपल्याला ही उत्तरं लिहायची आहेत. तेव्हा मेनू कार्ड पाहून आपण यातली प्रश्न जे दिलेत ते सोडवूया. फर्स्ट ए क्वेश्चन आहे, guess the meaning of menu card. Menu कार्डचा अर्थ काय असेल याचा तुम्हाला अंदाज करायला सांगितलेला आहे. याचा आन्सर येईल, menu card is a list of dishes that can be served at a meal. Menu card म्हणजे काय आहे तर ती खाद्यपदार्थांची यादी आहे जी आपल्याला हॉटेलमध्ये जेव्हा आपण जेवण मागवतो तेव्हा कोणकोणतं जेवण आपण मागवू शकतो या सर्व जेवणाची खाद्यपदार्थांची यादी म्हणजेच मेनू कार्ड असतो. यानंतर क्वेश्चन बी आहे, what is the purpose of a menu card. Menu कार्डचा हेतू काय असतो, तो कशासाठी बनवलेला असतो? त्याचं उत्तर येईल, menu card helps customers to choose and order the food items. आपल्या हॉटेलमध्ये येणारे जे ग्राहक असतात त्या ग्राहकांना खाद्यपदार्थ निवडण्यासाठी व मागवण्यासाठी मेनू कार्डचा उपयोग होत असतो.
क्वेश्चन सी आहे, Is this menu card in English or Marathi? Discuss. आपल्याला जे मेनू कार्ड दिलेलं आहे ते इंग्लिशमध्ये आहे की मराठीमध्ये आहे यावर चर्चा करायला सांगितले आहे. इथे एक लक्षात घ्यायचं आहे की आपण जर मेनू कार्ड पाहिलं तर ते इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, परंतु त्यातले बरेचसे शब्द मराठी आहेत, त्यामुळे हा प्रश्न विचारलेला आहे. तेव्हा आपल्याला उत्तर असं लिहावं लागेल, The menu card is in English script but the names of almost all food items are in Marathi. या मेनू कार्डवरील जी स्क्रिप्ट आहे म्हणजे लेखनाची भाषा आहे ती इंग्रजी आहे, परंतु त्यातील जे शब्द आहेत ते बरेचसे मराठी वापरलेले आहेत. त्यानंतर क्वेश्चन डी आहे, List at least 5 English and 5 Marathi words from the card separately. या कार्डवरील जे शब्द आहेत त्यातील 5 इंग्रजी व 5 मराठी शब्द निवडून आपल्याला दोन गटात वेगवेगळे लिहायचे आहेत. आपण इंग्लिश वर्ड लिहिलेले आहेत regular, vegetables, deluxe, sweets, soup आणि बटर हे इंग्रजी शब्द या कार्डवर आलेले आहेत. मराठी वर्ड्स काय आलेले आहेत बघा, श्रीखंड, गुलाबजामुन, मटकी उसळ, पुरणपोळी, भरली वांगी आणि कोशिंबीर. अशा पद्धतीने 5 इंग्रजी व 5 मराठी शब्द आपल्याला लिहायला सांगितले होते या कार्डवरील, ते आपण लिहिलेले आहेत. इथे या कार्डवर आधारित असलेले सर्व प्रश्नांची उत्तरं आपण लिहिलेली आहेत. पुढील प्रश्न पाहूया. क्वेश्चन 2 आहे, Imagine that you have open hotel in following places. तुम्ही खालील ठिकाणी उपहारगृह हॉटेल उघडलेलं आहे. 4 जागा आपल्याला दिलेल्या आहेत, 4 शहरं आहेत. पहिलं आहे दहिवडी, दुसरा आहे नागपूर, तिसरा आहे बेंगलुरू आणि चौथा आहे लंडन. यापैकी दहिवडी आणि नागपूर ही दोन महाराष्ट्रातील शहरं आहेत. बेंगलुरू हे कर्नाटकमधील शहर आहे आणि लंडन हे इंग्लंड या देशातील शहर आहे. आता यावर आधारित प्रश्न पाहूया काय आहेत. Answer the questions. त्यातील एक क्वेश्चन आहे, Which language or languages and script or scripts will you use in your menu card at each of these places? आता या 4 ठिकाणी आपल्याला मेनू कार्ड बनवावं लागेल, तर तिथे कोणत्या भाषा आपण वापरणार ते आपल्याला विचारलेलं आहे. उत्तर पाहूया. आपल्याला दहिवडीमध्ये जर हॉटेल सुरू करायचं असेल तर तिथे आपल्याला आपल्या मेनू कार्डमध्ये मराठी आणि इंग्लिश या दोन लँग्वेजेस वापराव्या लागतील. नागपूरमध्ये सुद्धा मराठी व इंग्रजी याच भाषा वापराव्या लागतील. बेंगलुरूमध्ये मात्र मराठी जर आपण बनवलं तर तिथे कोणाला समजणार नाही, त्यामुळे कन्नड व इंग्लिश, कन्नड ही कर्नाटकची भाषा आहे, त्यामुळे कन्नड व इंग्लिश अशा दोन भाषांमध्ये आपल्याला बनवावं लागेल. लंडनमध्ये मात्र फक्त इंग्लिशमधील मेनू कार्ड असेल तरी पुरेसं होईल, कारण त्या देशाची भाषा इंग्लिश आहे. तेव्हा प्रत्येक ठिकाणी कोणकोणती भाषा आपल्याला मेनू कार्डमध्ये वापरावं लागेल हे आपण या तक्त्यामध्ये लिहिलेलं आहे.
यानंतरचं क्वेश्चन बी आहे, you want to appoint staff in your hotel, what languages do they need to know? आपल्याला आपल्या हॉटेलमध्ये काही कर्मचारी नेमायचे आहेत, कामगार नेमायचे आहेत, तर ते नेमत असताना त्यांना कोणत्या भाषा यायला हव्यात हे आपल्याला विचारलेलं आहे. त्याचं उत्तर येईल the regional languages Hindi and English. आपल्याला त्या ठिकाणची स्थानिक भाषा, जशी मराठी ही महाराष्ट्रातील स्थानिक भाषा आहे, कर्नाटकामधील कन्नड ही स्थानिक भाषा आहे, तर ज्या ठिकाणी आपलं हॉटेल असेल त्या ठिकाणची जी स्थानिक भाषा आहे, तिथले लोक जी भाषा बोलतात ती भाषा आणि त्याच्या जोडीला हिंदी व इंग्लिश, कारण हिंदी ही आपली राष्ट्रीय भाषा आहे, सर्व राज्यांमध्ये बोलली जाते, समजली जाते आणि इंग्लिश ही इंटरनॅशनल भाषा आहे, तर या भाषासुद्धा आवश्यक आहेत. अशा प्रकारे या तीन भाषांचं ज्ञान असणारे कर्मचारी आपण आपल्या हॉटेलमध्ये अपॉइंट करू शकतो, नेमू शकतो. क्वेश्चन सी आहे, design a menu card for your hotel offering food items on your own choice, invent fancy names for your dishes. आपल्याला इथे एक मेनू कार्ड बनवायला सांगितलेलं आहे आपल्या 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 चॉईसनुसार, आवडीनुसार, आणि जे खाद्यपदार्थ आहेत त्यांनासुद्धा आपण काही गमतीदार किंवा नाविन्यपूर्ण नावं द्यायला सांगितलेली आहेत. जसं आपण आता हॉटेलमध्ये बघितलं तर पनीरच्या भाजीला सुद्धा पनीर पसंदा, पनीर राजधानी अशा प्रकारची नावं दिलेली असतात. ही फॅन्सी नावं असतात, त्याचासुद्धा विक्रीवर परिणाम होत असतो. तर या सगळ्याचा विचार करून आणि पुस्तकामध्ये जे आपल्याला मेनू कार्ड दिलेलं आहे ते पाहून तुम्ही स्वतः एक मेनू कार्ड इथे बनवायचं आहे. त्याच्यावर फूड आयटम्स, त्यांचे रेट्स लिहायचे आहेत आणि काही फॅन्सी नावं देऊन नवीन नवीन डिशेससुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचे आहेत. हा प्रात्यक्षिक प्रश्न आहे, प्रॅक्टिकल क्वेश्चन आहे, हा तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे. यानंतर क्वेश्चन 3 आहे, use the menu card given on the textbook 42, page number 42 and prepare dialogue for the following situations. आपल्याला जे 42 पानावर जे मेनू कार्ड दिलेलं आहे ते पाहायचं आहे आणि त्याचा उपयोग करून खाली काही आपल्याला संवाद दिलेले आहेत, ते संवाद आपल्याला पूर्ण करायचे आहेत. या ठिकाणी 3 संवाद आहेत, त्यातील पहिला संवाद जो आहे तो पाहूया. Hotel staff welcomes the customers and tell them about the specialities of a hotel. Hotel staff जो आहे तो येणाऱ्या ग्राहकांचं स्वागत करतो आणि त्या हॉटेलचे जे विशेष खाद्यपदार्थ आहेत त्याविषयी माहिती देतो. त्यातील पहिले 2 डायलॉग्स आपल्याला दिलेले आहेत, आपल्याला पुढे डायलॉग्स कंटिन्यू करायचे आहेत. हॉटेल स्टाफ म्हणतात, good evening sir, can I help you? Customer says, we need a table for 6. Hotel staff कस्टमर्सचं स्वागत करतात आणि कस्टमर म्हणतात आम्हाला 6 जणांना बसण्यासाठी जागा असेल असा टेबल हवा आहे. यानंतर पुढचा आपल्याला लिहायचा आहे. Hotel staff says, sure sir, come this way, it's here. Hotel staff त्यांना टेबलकडे नेतात आणि सांगतात की या सर, या बाजूला इथे बसा. कस्टमर म्हणतात thank you.
यानंतर hotel staff says, "Welcome sir, here is our menu card." Hotel staff त्यांना मेनू कार्ड देतात आणि त्याबद्दल सांगतात. Customer looking at the menu, मेनूकडे पाहत पाहत म्हणतात, "Anything special here?" इथे या हॉटेलमध्ये काही खास मिळतं का? यावर हॉटेल स्टाफ म्हणतात, "There are variety of cuisines. Our deluxe thali is in good demand. Zunka bhakar, puran poli are our specialities." तर आपल्याकडे कुझिन्स वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. डिलक्स थालीला सुद्धा खूप मागणी असते आणि आपल्या हॉटेलमधील झुणका भाकर, पुरणपोळी आणि हे आपले विशेष प्रसिद्ध आहेत. यावर कस्टमर काय म्हणतात पहा. "Bring 6 deluxe thalis. The sweet of our choice will be Amrakhand, please." तर कस्टमर त्यांना 6 डिलक्स थालीची ऑर्डर देतात आणि त्याबरोबर आम्रखंड मागवतात. त्यानंतर हॉटेल स्टाफ म्हणतात, "Here I come with your order in a minute." मी काही मिनिटातच तुम्हाला लगेच ऑर्डर घेऊन आलो, असं म्हणून हॉटेल स्टाफ निघून जातात. या ठिकाणी आपण हा संवाद पूर्ण केलेला आहे. आता पुढील संवाद पाहूया. पुढील संवाद आपल्याला दिलेला आहे. An Australian family talks to the hotel manager about the items on the menu card. इथे एक ऑस्ट्रेलियन फॅमिली आहे, ऑस्ट्रेलिया या देशातून आलेली, आणि ती त्या हॉटेल मॅनेजरशी बोलत आहे, असा हा संवाद आहे. पाहूया. Hotel manager, "Very good morning madam." येणाऱ्या कस्टमरला ते म्हणतात की गुड मॉर्निंग, सुप्रभात. ऑस्ट्रेलियन कस्टमर्स म्हणतात, "Good morning, can you tell us something about the food items here?" इथे जे खाद्यपदार्थ मिळतात त्याविषयी तुम्ही माहिती सांगता का? What is this deluxe thali? Deluxe thali काय आहे असा प्रश्न ऑस्ट्रेलियन कस्टमर विचारतात. त्यावर हॉटेल मॅनेजर उत्तर देतात, "It is a special Maharashtrian food items that includes masala bhat, bhakris made from different flour of cereals like bajra, rice or jowar." यावर हॉटेल मॅनेजर डिलक्स थालीविषयी माहिती देतात की विशेषतः अशा महाराष्ट्र फूड जे आहे, महाराष्ट्रीयन फूड, ते आयटम्स याच्यामध्ये असतात. या थालीमध्ये मसाले भात असतो आणि बाजरी, तांदूळ व ज्वारी यांची भाकरी बनवलेली याच्याबरोबर मिळते. अशा पद्धतीची माहिती डिलक्स थालीविषयी हॉटेल मॅनेजर देतात. यानंतर ऑस्ट्रेलियन कस्टमर म्हणतात, "Don't you have non-veg food?" तुमच्याकडे मांसाहारी अन्न मिळत नाही का? यावर हॉटेल मॅनेजर म्हणतात, "No, sorry ma'am, we serve only vegetarian food." ते त्याबद्दल माफी मागतात की आपल्याकडे ते उपलब्ध नाही, आपल्याकडे फक्त शाकाहारी अन्न मिळतं. यावर ऑस्ट्रेलियन कस्टमर म्हणतात, "It's all right, bring deluxe thali for me." आणि ते डिलक्स थालीची ऑर्डर देतात. अशा पद्धतीने ऑस्ट्रेलियन कस्टमर आणि हॉटेल मॅनेजर यांच्या दरम्यान झालेला हा संवाद आपण आपल्या कल्पनेनुसार पूर्ण केलेला आहे. यानंतर तर तिसरा संवाद आपल्याला दिलेला आहे. A Maharashtrian family discusses what they want to order. एक महाराष्ट्रीयन फॅमिली आहे आणि ते आपल्याला काय ऑर्डर द्यायची यावर डिस्कशन करतात. The family includes grandpa, grandma, great grandma, father, mother, uncle, aunt and 4 children. ही एक मोठी फॅमिली आहे, त्याच्यामध्ये आजोबा आहे, आजी आहे, त्याच्यानंतर आजोबांचे पण पुन्हा आई असलेली म्हणजेच ग्रेट ग्रँडमा आहे, त्यानंतर फादर मदर आई वडील आहेत, काका आहेत, आंटी आहे म्हणजे काकू आहे आणि 4 मुलं आहेत. एवढी मोठी फॅमिली आहे. तर पहिल्यांदा मदरचा डायलॉग आपल्याला दिलेला आहे. What should you like to have I? Mother जी आहे, आई जी आहे, ते तिच्या आईला विचारते की तुला काय खायचं आहे. तर ग्रेट ग्रँडमा म्हणते समथिंग सॉफ्ट फॉर मी, मला काहीतरी मऊ मागव, मला काहीतरी कमी तिखट असलेलं मागव. ग्रँडमा म्हणते and not very spicy, what about you son? Grandma म्हणते की आणखी तिखटसुद्धा नको आहे, तर तुला काय हवं आहे मुला किंवा तुला काय हवं आहे बाळा. इथपर्यंत संवाद आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर फादर म्हणतात bajra bhakri, masala bhat and aloo matar and yes, dahi wati is must. बाजऱ्याची भाकरी, मसाले भात आणि आलू मटरची भाजी आणि त्याच्याबरोबर दह्याची वाटीसुद्धा अवश्य हवीच. अशा पद्धतीने हा संवाद आपण इथे घेतलेला आहे. पुढे हाच संवाद कंटिन्यू करूया. अंकल अँड आंट म्हणतात the same as yours brother. Uncle आणि आंट जी होती ते म्हणतात की भाऊ तू जे ऑर्डर दिली आहे तीच सेम आमची ऑर्डर असेल. यानंतर mother says I would like to have regular thali with the puran poli. आई म्हणते की मला रेग्युलर थाळी जी आहे ती हवी आहे, परंतु त्यात पुरणपोळी हवी आहे. यानंतर ग्रेट ग्रँडपा सांगतात order chapatis with basundi and plain rice with kadhi. Basundi chapati आणि कढी राईस अशी ऑर्डर ग्रेट ग्रँडपा देतात. यानंतर father says what would you like to have children. Father आता मुलांना विचारतात की तुम्हाला काय हवं आहे मुलांनो. तर मुले म्हणतात we shall order separately, आम्ही आमची स्वतंत्र ऑर्डर देऊ, but we all have decided on spicy items and of course gulab jamuns and sweet dish. आम्ही आमच्यासाठी काहीतरी तिखट मागवणार आहोत आणि त्याचबरोबर गुलाबजाम स्वीट डिश म्हणून सुद्धा मागवणार आहोत. अशा पद्धतीने इथे हा संवाद पूर्ण होतो. या ठिकाणी आपला इंग्लिश वर्कशॉप पूर्ण होत आहे. यातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थित पाहिलेली आहेत. या सर्वांचा व्यवस्थित अभ्यास करा. काही ठिकाणी तुमच्या मतानुसार प्रश्नांच्या उत्तरांमध्ये तुम्ही बदल करू शकता. तर हा पूर्ण वर्कशॉप आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. धन्यवाद.